सर, तुमच्या जुन्या पक्षाचे नेते
हां,
तुमच्या जुन्या पक्षाचे नेते राहुल गांधी हे सातत्यानं मागणी करत होते जातीनिहाय जनगणनेची आणि ती यश पूर्ण केली आहे पंतप्रधानांनी.
असे पंतप्रधानांनी केलेलं सुतोवाच अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या देशामधल्या तमाम लोकांच्या भावना लक्षात घेऊन शासनाने कदाचित हा निर्णय घेतला असावा. शासनाच्या विविध योजना या लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता एक योग्य मार्ग राहील या हिशोबाने तो निर्णय घेतल्याची माझी माहिती आहे. आणि त्यात गैर काय आहे? जर निर्णय घेतला असेल शासनाने तर विचारपूर्वक घेतला असेल आणि काही गैर असं वाटत नाही मला.
क्रेडिट कोणाला? राहुल गांधींना की नरेंद्र मोदींना?
कसलं क्रेडिट? याचं क्रेडिट शासन निर्णय जेव्हा घेतो त्यालाच क्रेडिट ना. निर्णय शासनाने घेतले, शासनाला क्रेडिट जाईल त्याचं.
सर, शेवटचा प्रश्न, युद्ध हवा की बुद्ध हवा? युद्ध हवा की बुद्ध हवा?
असं आहे, हा विषय फार संवेदनशील आहे. देशाच्या लोकांच्या तमाम भावना पहलगामच्या या सगळ्या विषयानंतर खूप तीव्र आहेत. लोकांना, मारेकऱ्यांना पकडून त्यांना फाशीवर लटकवण्याची तीव्र भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्याकरता जे जे करायचं असेल ते शासनाने केलं पाहिजे, ही सर्वांची आम भावना आहे.
निहाय जनगणना करण्याचे केंद्र सरकारनं जाहीर केले, काय आपली प्रतिक्रिया?
अनेक वर्षापासून अनेक संघटना जातीनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी करत होते आणि काल शासनाने जो निर्णय घेतला हा सर्व देशभरामध्ये प्रत्येक घटकातल्या माणसाची जनगणना जर झाली नागरिकाची तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे काही सरकारच्या माध्यमातून योजना केल्या जातात त्यामुळे विविध घटकातील मग OBC असेल, भटके विमुक्त असतील, SC असतील, SCBT असतील, या सगळ्यांना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि मला वाटते की तो निर्णय शासनाने घेतला तो अतिशय चांगला निर्णय.
काय फायदा होईल असं आपल्याला वाटतं या जनगणनेचा?
आणि अनेक जनगणना झाल्यावर असे आता कसं असते, या रिझर्वेशनच्या वेळेस अनेक गोष्टीमध्ये क्लिअरिटी नसते. ज्यावेळेस ही जनगणना होईल नक्कीच पुढे क्लिअरिटी येईल आणि त्या हिशोबाने सगळ्यांना त्याचा बेनिफिट मिळेल.
सर, युद्ध हवा की बुद्ध हवा, आपलं वैयक्तिक काय मत आहे?
असं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक भारतीय नागरिकांच्या मनामध्ये आज चीड आहे की एवढं शांत सगळीकडे चालत असताना 10 वर्ष काश्मीरची परिस्थिती अतिशय वाईट होती. मान्य मोदीजी, मान्य अमितभाई शाह यांनी तिकडे शांतता हे करून सगळं टुरिझम वाढलं होतं. आज काश्मीरमध्ये पण अनेक मुस्लिम बांधव राहतात आणि आज त्यांची आर्थिक उलाढाल ह्या सगळ्या आतंकवादी हल्ल्यामुळे परिस्थितीवर गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नक्कीच माननीय मोदीजी जो काही निर्णय घेतील किंवा देशाचे लष्करी हे म्हणजे आमचे राजनाथ सिंगजी असतील, जो काही निर्णय घेतील तो आम्ही सर्व भारताचे नागरिक आम्ही एकदम पूर्णपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहून त्याला स्वीकार करू.
सर, पण पाणी थांबवून आणि यूट्यूब चॅनल बंद करून बदला घेता येतो का असं विरोधक म्हणतात.
असे मी तुम्हाला सांगितलं ना की हा प्रत्येक नागरिकाची भावना आहे की यामध्ये ज्यांनी हे आतंकवाद्यांनी केलं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई त्यांना पाबंदी आणण्याकरता जे काही करावं लागेल आणि ते माननीय पंतप्रधान असो, माननीय देशाचे संरक्षण मंत्री असो, यांनी जो काय निर्णय घेतील त्याच्यामध्ये आमच्या संपूर्ण भारतातला एकही नागरिक त्याला विरोध करणार.
सर, आता आपण बोलताना नांदेडच्या ट्रॅफिकचा उल्लेख केला, काय प्लॅन आहे?
ट्रॅफिकमध्ये अनेक सिग्नल्स आणि काही ठिकाणी वन वे वगैरे मी मागे आलो होतो मागच्या 10 दिवसापूर्वी. त्या दिवशी महापालिका आणि पोलीस आयुक्तांबरोबर मी बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये ओव्हरऑल जे माझ्या लक्षात आलं त्याच्यावर आम्ही आता उपाययोजना तयार करायला सांगितली आणि लवकरच ती मंजूर करू.